नमस्कार, Manasi's Cooking Storyमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही जरा डीमार्टला शॉपिंगला गेलो होतो. असंच घरातलंच सामान घ्यायचं होतं, पण साहेबांना भूकही लागली होती आणि इथला पिझ्झाही त्यांना आवडतो. मग एक पिझ्झा आम्ही अगदी मिनी पिझ्झा घेतला आहे, तो घेऊन आम्ही आता निघालो आहेत आणि खाली बसून कुठेतरी आम्ही हा पिझ्झा खाणार. आम्ही म्हणजे मी नाही खाणार, साहेब खाणार आहेत, कारण मला जाऊन घरी बघायचं आहे की आपली सुगंधाताई आज काय नवीन घेऊन येणार आहे आपल्यासाठी. तर मग निघूया आपण आणि तोपर्यंत साहेब पिझ्झा खाऊन घेत आहेत. चला तर मग बघूया पुढे आता सुगंधाताई काय दाखवते. Good morning.
Good morning, नमस्ते.
काय आज पोटलीतनं काय निघणार आहे तुमच्या?
आज पोटलीतून आमच्या बघा बघा बघा, दाखवते तुम्हाला काय निघणार आहे ते.
आज स्पेशल. अरे वा, आज काय मग कोंबडी
कोंबडी गावठी.
आणि काय भाकरी?
नाही, वडे, मालवणी वडे.
मग अरे वा, वडे दाखवणार, वडे पण दाखवणार आहेस? वा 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 वा.
हा, आमचं कोंबडीच्या मटणाबरोबर वडेच वय असतात, नाही तर मग चपाती भाकरी कधी आता हे मुंबईला कशी कमी खातात.
होय, हां. मग तू आता हे साफ कर, आपण पुढच्या तयारीला लागूया.
हां,
हां, नाही मी चालू केलेला.
ओके ओके. आपण थोडंसं ह्याला मीठ लावूया आणि थोडीशी हळद लावूया.
मीठ, हळद,
आणि ही नुसती आलं लसूण पेस्ट आहे,
अच्छा,
त्याच्यात नाही मिरची नाही कोथिंबीर. हा,
नुसते आले लसूण.
नुसती आलं लसूण, नाही तर मिक्स करूया.
हे काय करतेस?
आपण आता वड्याचं पीठ भिजवूया, कारण त्याला जरा भिजवून ठेवायला लागतं ना.
अच्छा, हां
मग ते असं येतं, असं जसं आपण इडलीचं कसं पीठ आदल्या दिवशी ठेवतो तसं हे अर्धा एक तास ठेवलं ना तर वडे असे चांगले फुगतात.
हां, अच्छा,
त्याच्यात हे मी सगळं घातलं, याच्यात धने, काळी मिरी, बडीसोप.
हां. बरं, एक काम कर, आता तू मला हे काय सांगू नकोस, ह्याचं आपल्या प्रेक्षकांना वडे कसे करायचे त्याचं पूर्ण प्रात्यक्षिक आपण दाखवूया.
हां हां हां, वडे. मग हे मी पीठ, हे पीठ मी तयार केलंय.
हां
त्याच्यात फक्त मी गव्हाचं पीठ ऍड करत नाही, कारण मळताना मग आपलं घरातलं गव्हाचं पीठ त्याच्यात मी ऍड करते.
हां, अच्छा,
हां, मग हे मी एक वाटीभर गव्हाचं पीठ घातले, मग त्याने कसे नरम वडे येतात.
गव्हाचं पीठ. पण मग नेक्स्ट व्हिडिओ तू दाखवशील ना आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना पीठ कसं बनवायचं वड्याचं?
हा, दाखवेन ना, पीठ दाखवेन ना कसं करतात ते. हा, फक्त मी त्याच्यात फक्त गव्हाचं पीठ, गहू नाही मी हे करत, नंतर घालते.
नंतर ॲड करते. हां. अच्छा, पण प्रमाण काय गव्हाच्या पिठाचं घेते?
प्रमाण मी अंदाजावर घालते. माझं काय असं पाव किलो अर्धा किलो असं नाही, आपलं एक वाटीवर किंवा माझ्या पोशाचा पण पहिल्या पूर्वी लोकांचं कसं पोशाचं प्रमाण घेतात त्या पद्धतीने मी घेते माझ्या वडे.
हां. अच्छा.
पण मी तुम्हाला दाखवेन वाटीचं प्रमाण.
ओके.
तुम्हाला जेव्हा मी हे करीन तेव्हा, हां, पीठ बनवेन तेव्हा.
वडे करणार तेव्हा. ओके. मग आता ह्या पिठामध्ये तू फक्त गव्हाचं पीठ मिक्स केलंय.
हे पीठ मी आता हां हे हां मीठ टाकायचं थोडं. आणि हे बघ, हे पाणी आहे ना गरम उकळलेलं, त्याच्यात ते भिजवायचं.
हं. अच्छा.
काही लोक कसे वड्याचं आणि गव्हाचं टाकले, त्याच्यात आपण थोडंसं मीठ घालूया.
हं. तरी मला एक अंदाज दे, आता तू साधारण वड्याचं किती घेतलंस पीठ? पाव किलो?
हो, पाव किलो घेतलंय.
आणि त्याच्यामध्ये गव्हाचं?
त्याच्यामध्ये छोटी वाटी एक गव्हाचं पीठ ॲड केलंय आणि हे थोडंसं मीठ.
हां. अच्छा. ओके. हं.
हां, त्याच्यात थोडासा हिंग घालते, कारण वडा कधी पण पोटाला बांधू शकतो, कारण काळी मिरी वगैरे असते ना, मग हिंगाने कसं पोट साफ होतं, म्हणजे इथं चांगलं औषधी आहे हिंग, म्हणून थोडा हिंग घालायचा.
अच्छा. हां. हं.
किंवा कोण कांदा घालतो, कोण काकडी घालतो त्याच्यात, पण आता काय काकडीचा सीझन नाही आहे ना.
अच्छा. हं, हं, हं. हां. हा साधारण किती वेळ हा भिजवून ठेवायचा तरी?
हा अर्धा, म्हणजे आता समजा आपलं चिकन शिजेपर्यंत तू ठेवलं असेल तरी पण चालेल, म्हणजे अर्धा तास एक तास राहिलं तरी काय फरक पडत नाही त्याच्यात.
हां हां. होतो म्हणजे तेवढा.
हा, आणि उरलं तर तू ते असं फ्रीजमध्ये ठेवू शकते, संध्याकाळी पाहिजे तर तू करू शकते.
ओके. अच्छा. हां, कारण बऱ्याच लोकांना मी बघितलंय, जर दुपारी करायचे तर पहाटे लवकर उठून भिजवतात वगैरे.
हा, उठून ठेवतात, उठून पहाटेच ठेवतात हे.
तर तेवढ्या लवकर ठेवायची गरज आहे का?
हा, गरज आहे त्याला.
पण आपण हे इन्स्टंट करू शकतो आता.
हा हा हा.
ओके.
आणि हे गरम गरम पाणी घेऊन ते मळून घट्ट ठेवायचं.
हां. ओके. एकदम घट्ट भिजवायचा का?
हा, एकदम घट्ट भिजवायचं. आणि बनवताना मग थोडंसं पाण्याचा हात लावून लूज करून मग ते वडे असे थापायचे.
पाणी. हां. थापायचे.
हे बघ त्याच्यावर, आणि मळून असा गोळा करून ठेवते.
हं.
आणि मग त्याच्यावर वर असा एक कांदा लावायचा.
अच्छा.
हा, ही जुनी पद्धत आहे.
हां.
कांद्याने पीठ कसं आंबतं.
हां. आमची आई ते कोळसा जाळून.
हा, पहिले लोक कोळसा ठेवायची पेटलेला, आम्ही कांदा ठेवतो.
हां. मग वास येतो. हं. गावाला ते चुलीतला कोळसा काढून घालतात ना.
हा हा
कांदा लावतो म्हणजे नुसताच काय?
हा, नुसतं त्याची साल काढून टाकायची साईडची आणि मोकळा करून तो कांदा असा दाबून ठेवायचा त्याच्यावर.
हां. अच्छा. मग त्याच्या त्या गरमीने हे होत असेल.
हा, गरमीने पीठ येतं ते चांगलं.
अच्छा.
आणि वडे एकदम नरम पण होतात आणि कडक कडक वडे पण छान लागतात कुरकुरीत खायला.
हां.
हे आता मी पीठ हो, येणार वास, मेथी वगैरे आहे ना त्याच्यात.
वास चांगला येतोय पिठाचा.
हे आता मी मळून ठेवते. गरम नाही घालत आम्ही हळद.
तुम्ही लोक याच्यात हळद नाही घालत का? अच्छा, नाही मी हां, आईकडे मी बघितलं ना, आई हळद घालायची ना.
काय काय लोक घालतात हळद, आम्ही नाही घालत.
आता जशी तुझी पद्धत आहे तुझी तू कर, असं मी काही.
हा, मी माझी पद्धतच करते.
हां, तेच तेच.
टाकली तरी चालते, काय ते हळद उलट चांगलीच असते आपल्या, औषधीच असते.
हां, औषधीच असते.
पण मी नाही घालत कारण त्याला ऑलरेडी कलर येतो वड्याचा.
येतो. हां, ते पिठं सगळी हे असल्या.
हा, ते पिठाचाच आम्ही वडा बनवतो ना, म्हणजे तो कलरच दिसला पाहिजे.
अच्छा, पिवळा दिसेल.
हळदीचा कसं पिवळसर दिसणार.
हम्म.
गरम आहे ना.
झालं का?
हा, हे बघ, आता हे असं मळून घट्ट ठेवते.
हां.
आणि आपला तो कोळंबीचा व्हिडिओ आलाय ना, तो बघत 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 इकडे हे करते.
अच्छा, तो बघत बघत काम चाललंय. अगं बाई माझे. स्वतःचा व्हिडिओ कसा बघतीये बघा.
आता जरासा तेलाचा हात घेते,
हां.
हे बघ. आणि हा घट्ट मळून ठेवते, ह्याच्यात कांदा रोवून ठेवते.
हम्म.
का थोडा वेळ आणि आपण चिकन बनवलं की तिकडे वडे करायला घेऊया.
हम्म. हो.
तोपर्यंत जा तू जरा. चला तर आता आपण ह्या चिकनला फोडणी करूया.
अच्छा.
त्याच्यासाठी आपण थोडं तेल घेऊया.
हम्म.
म्हणजे लहान मुलं खात नाही ना कढीपत्ता वगैरे, मग हा बारीक झाला तर एवढा दिसण्यात येत नाही ना, मग तो त्यांच्या पोटात कढीपत्ता चांगला खाल्लेला.
हां. हां. हम्म.
मग आता आपण हा कढीपत्ता टाकूया. तेजपत्ता आपण हा थोडासा तेजपत्ता घालूया.
हम्म.
आता हा कांदा घालूया. आता हा कांदा थोडा लाल झाला आहे, आपण त्याच्यात थोडा टोमॅटो घालूया.
हम्म. एक घेतला का किती?
एक घेतलाय.
आणि हे चिकन किती आहे?
हे चिकन आहे 1.25 किलो.
1.25 किलो. हां, म्हणजे कापून ते कमी झालेलं आहे.
हा, कापून कमी झाला.
कोंबडी घेतली की कोंबडा घेतला?
कोंबडा घेतलाय.
अच्छा, गावठी नेहमी कोंबडाच घ्यायचा ना?
हा, तुला कोंबडा आवडतो ना, आणि मी कोंबडा आणला.
हां.
आता आपण हा मसाला घालूया.
मालवणी.
मालवणी.
हां.
थोडा हा तिखट घालूया.
खूप तिखट आहे तो.
थोडा घालूया.
हां.
आणि हा थोडा थोडासा कलर आहे.
काश्मीरी.
हा.
रंग यायला.
रंग यायला. आता हे चांगलं असं एकजीव होऊ दे, मग आपण मटण टाकूया.
चिकन.
चिकन, हा.
मटण मी नाही खात.
चिकनला आमच्याकडे मालवण्यांकडे मटणच म्हणतात ग.
आम्ही मटण नाही खात, म्हणजे मी नाही खात.
हां, कारण
की झाकणावर ठेवणार?
झाकण ठेवूया जरा, म्हणजे सगळं ते त्याला चिकनला लागेल ना व्यवस्थित. आणि फोडी कशा मग सुटसुटीत होतात घट्ट. आता आपण याच्यावर जरा झाकण ठेवूया आणि त्या झाकणावर पाणी ठेवूया.
अच्छा, म्हणजे वाफेवर शिजतं.
वाफेवर शिजेल आणि हे पाणी मग त्याच्यात ओतूया.
ओके.
एक कड आला व्यवस्थित चांगला आणि कोवळी होती कोंबडी, कोंबडा एकदम जून घ्यायचं नाही कधी. आपलं ते चिकन शिजेपर्यंत आता हे तेल तापत ठेवलंय. मग अशी मी वड्याचं पीठ ठेवलं होतं.
हां.
तर आता आपण वडे करायला घेऊया, तोपर्यंत ते शिजतंय.
अच्छा.
तर आता हे असे छोटे छोटे गोळे करायचे. कोण तेल लावतो, कोण पाणी लावतो.
तू काय लावते?
मी दोन्ही लावते. म्हणजे कसं वड्या टाकला की कसा चाळ आवाज येतो.
हां.
पूर्वी कसा वड्याचा चाळकण आवाज यायचा, तसं पाण्याचं आणि त्याचं तेलाचं हे केलं की तो आवाज येतो.
हां. कपडा पण घेऊ शकतो ना थापायला?
नाही, कपडा नाही.
नाही, प्लास्टिकवरच.
नाही, प्लास्टिकवर.
आणि ना हे केळीचं पान.
कपड्यावर नाही जमत. हा, केळीचं पान पण चालतं. असे वडे थापायचे.
अच्छा.
कोण अशी पोर ज्याला जमत नाही ते अशी अशी करतात, कोण अशी करतात.
हां हां, आम्ही बोटाने असंच करतो. हां, आम्ही असेच करतो. हां.
आणि एकसारखा करायचा मग तो.
आमच्या साईडला, खेड साईडला आमच्याकडे त्याला होल पाडतात.
हां.
आमच्या मालवण्यांकडे नाही होल पाडत.
अच्छा.
मग आम्ही आमच्या मालवण्यांचीच पद्धत बनवतो.
अच्छा अच्छा, बोकाचे वडे.
बोकाचे वडे.
<laughs>
टाकलं असेल.
इलाय इलाय, चरकान आवाज इलाय.
केलंय ना.
<laughs> करतो उलटा.
हे बघ, ह्या असा फुगतो हा बघ.
मस्त.
आणि मग असा पलटवायचा.
हा.
आला ना?
छान झाला ग. गरम चहाचा कप आणि दोन वडे.
वडे.
नको, पण आज कोंबडी वडे. <laughs>
हे बघ, उलटून बघ.
हा. हा.
हा बघ.
भारी.
आला?
हा.
असा उलटायचा, असा काढायचा हा बघ.
मस्त.
है ना?
असे टोपलीत काढायचे काय?
टोपलीत काढायचे किंवा आमच्याकडे पहिले तव्यात काढतात.
अच्छा.
आणि मग ह्या टोपलीत ओढतात, त्याला आसुरी टोपली म्हणतात.
हा. हा. फुगले टमटमीत वडे.
बघ ना.
सगळे फुगले ग छान. आता चिकन.
आता आपण वडे केले ना, तोपर्यंत हे शिजत होतं ना. मग आता हे पाणी वर ठेवलेलं ना, ते आता ओतूया त्याच्यात.
हा.
ते बघा.
हा, कलर काय सुंदर आलाय, मस्त.
आलाय ना? हे गरम पाणी आहे ना.
हा, मग लगेच शिजेल.
चांगली उकळी येईल बघ.
अजून यात वाटण येईल ना?
वाटण येईल.
शिजली वाटतं बघ ना, असे आहे ना?
शिजली, बऱ्यापैकी शिजली.
बऱ्यापैकी शिजले.
का कोवळी होती ना.
हा.
मी बघून घेते कोंबडी घेतली की.
असं कधी पण बकऱ्याचं जरी मटण घेतलं ना, त्याला जर चॉकलेटी कलर असेल ना तर नाही घ्यायचं. असं रेड कलर असेल ना त्याला तर घ्यायचं, ते पटकन शिजणार.
मग एक दिवस तुझ्याबरोबर बाजार हाट करायचे आपण एक व्हिडिओ बनवूया.
आणि हे कसं घ्यायचं माहितीये, कोंबड्याची जी आरू असते ना ती एकदम अशी लाल अशी चॉकलेटी कलर होतो तिचा पण. ती नाही घ्यायची. ती अशी लालसर असेल.
म्हणजे ती कवळी.
हा, जी लालसर असेल ती घ्यायची.
ती कवळी. हा, कळलं कळलं, म्हणजे ते गुलाब.
आता बघ.
हा, मस्त तवंग आलाय.
आलाय ना? आता वाटण घालूया. या वाटणात कांदा आहे, खोबरं आहे, नारळाचं पण आहे आणि सुका पण आहे. आम्हाला ते दोन्ही खोबरे लागतात. आणि त्याच्यात आलं लसूण पेस्ट आहे, आलं आहे, लसूण आहे आणि गरम मसाला पण आहे अख्खा. हा. कारण हे असं चिकन बिकनला जरा जास्त गरम मसाला असेल ना तर चांगलं चविष्ट लागतं ते.
चांगलं लागतं. ओलं खोबरं भाजायला वेळ लागतो ना पण?
हो, वेळ लागतो.
पण मिळून येतं वाटण असं.
मिळून येतो, चव पण लागते त्याची. काय काय लोक ओलं खोबरं वापरत नाही, आम्हाला लागतेच. आमच्या घरात दिवसाला 2 नारळ पण संपतात. भाजीत, पालेभाजीत, भेंडीच्या भाजीत, कारल्याच्या भाजीत. हे अजून थोडं पातळ दिसतंय.
हा, लागेल अजून.
आपण जरा वाटून अजून घालूया. आता हे चिकन बघा रेडी झालंय. आता ही जरा कोथिंबीर टाकून.
हा, मस्त.
कुठल्या पण जेवणाला कोथिंबीर टाकली की कसं दिसतं टकाटक.
हो.
माणूस कसं सजलं की छान दिसतं, तसं कोथिंबीर टाकली की जेवण पण छान दिसतं.
बास, भूक लागले, लवकर वाढ आता, चल.
जा, जेव जा. चला तर मग चिकन रेडी आहे, वडे रेडी आहे, त्याच्याबरोबर कांदा, टोमॅटो, लिंबू.
आज मस्त पर्वणी आहे आमची.
हा मग.
मी खायला बसणार आहे, तू नाही खायचं, मलासाठी केलंयस तू.
तूच खा, तूच खा.
हा.
हा. मग माझ्या व्हिडिओला लाईक करा.
हा?
हा?
काय बोलली?
लाईक करा.
तुझ्या व्हिडिओला?
मग माझ्या व्हिडिओला मी बनवलंय ना.
हा.
तू काय नुसती बघून बघून मला हे करणार आहे?
आमच्या चॅनलला म्हण.
हा, आमच्या चॅनलला म्हणते.
हा, म्हणजे मानसीच कुकिंग.
हा, मानसीच कुकिंग चॅनलला
हा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा.
हां, मानसीज कुकिंग स्टोरीजला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे आमच्या ताईचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता हे जे वडे बनवलेत, तर या वड्यांचं पीठ कसं बनवायचं हे ताई कधी दाखवणार आहेस? पुढच्या व्हिडिओत?
हा, पुढच्या व्हिडिओ.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ते वडे कसे बनतात, म्हणजे कोणत्या पिठापासून बनतात ते ती सगळं दाखवणार आहे. तर नक्की खायला या, करून बघा. <laughs> धन्यवाद.
बघा किती नरम झालाय.
हां.
म्हातारी माणसं पण खातील.
हां.
नक्की जेवक येवा. धन्यवाद.